नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूया हवामान अंदाज. पाच जून पर्यंत मान्सूनचा जोर कमी राहणार. आज आणि उद्या विदर्भात मेघगर्जनेसह पाऊस पडणार, हवामान विभागाचा इशारा. सविस्तर वृत्त जाणून घेण्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जवळच असलेला बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. महाराष्ट्रात चोवीस आणि पंचवीस मे रोजी हजेरी लावणाऱ्या मान्सूनने काहीसा कहर केला, पण आता मान्सूनचा जोर येत्या पाच जूनपर्यंत ओसरणार आहे. गेल्या आठवड्यात मान्सूनपूर्व आणि मान्सूनच्या पावसाची चांगलीच धोधो बरसली होती. आज एकतीस मे आणि उद्या एक जून रोजी विदर्भ वगळता इतरत्र पाऊस कमी राहील असा हवामान विभागाचा अंदाज आहे. हवामान विभागाच्या अंदाजानुसार विदर्भात सोसाट्याचा वारा, मेघगर्जना आणि विजांच्या कडकडाटासह पाऊस होण्याची शक्यता आहे. तर कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा येथे पावसाची शक्यता तुरळक ठिकाणी आहे. कोकणातील रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड आणि मुंबईत पाऊस थोडी उसंत घेणार असून येथे तुरळक ठिकाणी पाच जूनपर्यंत पावसाची शक्यता आहे. आज आणि उद्या काही ठिकाणी पावसाची शक्यता आहे. तसेच मध्य महाराष्ट्रातील सातारा, सांगली, पुणे येथे आज आणि उद्या तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता राहणार आहे. तर येत्या पाच जूनपर्यंत ही स्थिती कायम असेल. मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, बीड, नांदेड, परभणी, हिंगोली, धाराशिव, जालना येथे आज आणि उद्या तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली. तर येत्या पाच जूनपर्यंत ही स्थिती कायम राहणार आहे. विदर्भातील चंद्रपूर, नागपूर, यवतमाळ, गडचिरोली आणि इतर बहुतांश जिल्ह्यात आज आणि उद्या तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. याच दरम्यान सोसाट्याचा वारा वाहील आणि मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह पावसाची शक्यता आहे. ही स्थिती तीन जूनपर्यंत राहील. त्यानंतर चार आणि पाच जूनला तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. कोकण, गोवा व मराठवाड्यात तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस पडला. कोकण, गोवा या ठिकाणी, मराठवाडा व विदर्भात काही ठिकाणी तसेच मध्य महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी पाऊस पडला. कोकण, गोव्यात कमाल तापमान सरासरीच्या जवळपास होते. तर राज्यात गेल्या चोवीस तासात सर्वात कमाल तापमान जळगाव येथे एकोणचाळीस पॉईंट दोन अंश सेल्सिअस एवढे नोंदवले गेले. अशाच माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.